नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज मी बनवणार आहे चिकन टिक्का बिर्याणी, जी की बनवायला एकदम इझी आहे आणि खायला तर एक नंबर लागते. तर चला वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर चिकन टिक्का बिर्याणीसाठी आपल्याला नॉर्मली बोनलेस चिकन घेतो आपण, पण ह्याच्यामध्ये मी हड्डीचं चिकन घेतलेलं आहे कारण मला ते खूप आवडतं आणि त्यामध्ये मी काळीचा थोडासा पार्टसुद्धा घेतला आहे. सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस घालायचा आहे. 1-2 चमचे मी लिंबाचा रस घातलेला आहे. 3 ते 4 चमचे मी दही चांगलं फेटून घेतलेलं आहे, तर यामध्ये दही ॲड करायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट ॲड केले. जेवढं तुम्ही आलं लसूण जास्त वापराल नॉनव्हेजसाठी तेवढं ते एकदम टेस्टी लागतं. त्यानंतर काही बेसिक मसाले घेतले, जसं हळद, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, जिरे पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी काळी मिरीची पूड घेतले. तर मी इथे पिंच ऑफ एकदम रेड कलर असतो तो ॲड केलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर आता हे चांगलं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला छान असे मसाले त्याचबरोबर दही व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आता चिकनला लावताना मसाल्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण नंतर ग्रेव्ही जे बनवणार मसाला त्यामध्ये सुद्धा मसाले ॲड करणार आहे. मग तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही यामध्ये मसाले ॲड करू शकता. तर आता हे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याला आपण छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे. 1 तास मी ह्याला साईडला ठेवून देते. तोपर्यंत मी इथे अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो बासमती राईस घेतला आहे. राईस छान 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी पाणी घातलं आहे आणि त्यामध्ये झाकण ठेवून एक अर्धा तास ह्याला आपण भिजत ठेवूया. तोपर्यंत इकडे मी एक 9 ते 10 कांदे उभे चिरून घेतले होते, कारण कांदे बिर्याणीला खूप लागतात, त्यामुळे मी 9 ते 10 कांदे उभे चिरून घेतलेले आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कांदे आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला बिर्याणीचा बिरिस्ता बनवून घ्यायचा आहे. हा बिरिस्ता बनवण्यासाठी भरपूर वेळ लागतो, कारण हे खूप पेशन्सचं काम आहे. तर कांदा चांगला आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांनी थोडासा कलर चेंज होतो आणि आणखीन 4 ते 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. असा कलर आला की लगेच आपल्याला कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. जर याच्यापेक्षा जास्त तुम्ही गोल्डन ब्राऊन केलात तर तो एकदम करपट लागतो, त्यामुळे थोडासा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला हा कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी सगळा कांदा असा फ्राय करून घेणार आहे आणि त्याला चमच्याने असं पसरवून ठेवायचं, म्हणजे तो एकदम कुरकुरीत होतो आणि आपल्याला जो बिरिस्ता आहे तो छान बिर्याणीमध्ये एकदम मस्त टेस्ट देतो. आपला बिरिस्ता रेडी आहे. आता आपल्याला चिकन फ्राय करायचं आहे. जर मी कांदा तळलेलं तेल होतं तेच मी या पॅनमध्ये घेतलेलं आहे. जो ग्रिल पॅन आहे त्याच्यामध्ये मी तेल घेतलं आहे. त्यामध्ये सगळे चिकनचे पीसेस ठेवायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती चिकन आपल्याला सगळ्या साईडने छान असं एकदम मस्त फ्राय करून घ्यायचं आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी इथे एकदम कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर छान सगळ्या बाजूने आपल्याला चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता एका साईडने ह्याला छान ग्रिल मार्क्स आलेले आहेत, तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपल्या इकडे चिकन रेडी आहे, तोपर्यंत मी इथे पाणी उकळायला ठेवलं होतं. आता राईस कुक करण्यासाठी पाणी एकदम आपल्याला छान खळखळून उकळी आणायची आहे. मग त्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे 3 मोठे चमचे भरून मीठ टाकलेलं आहे, कारण आपण जेव्हा राईस काढून घेतो ते पाणी आपण फेकून देतो, त्यामुळे मग त्या पाण्यामध्ये मीठ निघून जातं, म्हणून मीठ जास्त ॲड करायचं आहे. त्याचबरोबर लिंबाचा रस ॲड करायचा आहे आणि जो छिलका आहे लिंबाचा तोसुद्धा मी त्यामध्ये टाकलेला आहे, कारण त्यामुळे राईसला एकदम पांढरा शुभ्र असा कलर येतो. आता आपण भिजवून घेतला होता त्यामुळे राईसला एक 4 ते 5 मिनटंच लागतात. 80% मी हा राईस शिजवून घेतला आहे. तर बिर्याणीचा जो मसाला आहे, जो ग्रेव्ही आहे ते बनवण्यासाठी मी मोठा असा टोप घेतलेला आहे, कारण माझ्याकडे मीडियम टोप नव्हता म्हणून हा खूप जास्त मोठा झालेला आहे. तर यामध्ये मी 3 चमचे तेल घेतलं आहे, जे बिरिस्ता तळलेलं तेल आहे, कारण त्याचा फ्लेवर बिर्याणीमध्ये खूप छान येतो म्हणून तेच तेल मी यूज केलं आहे. त्यानंतर थोडंसं तूप घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पूर्ण तूप किंवा तेलसुद्धा यूज करू शकता. मग थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं फुललं की त्यामध्ये काही खडे गरम मसाले आणि 1.5 चमचा भरून आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत आलं लसूणचा कच्चेपणा निघून जात नाही तोपर्यंत मी छान याला परतवून घेते. मग यामध्ये बिरिस्ता ॲड करायचा आहे आणि बिरिस्ता आपल्याला जास्त परतत बसायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी त्याला छान असं कांद्याला फ्राय करून घेतलं आहे. मग यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा म्हणून मी पटकन मीठ घातलं आहे. मग थोडासा टोमॅटो सॉफ्ट झाला की यामध्ये काही बेसिक मसाले जे तुम्हाला आवडतात ते आणि ॲड करायचं थोडासा बिर्याणी मसाला, मग थोडेसे पुदिना एकदम बारीक कट करून घेतलेला, कोथिंबीर आणि दही घालायचं आहे. तर ही ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. मग याला तेल सुटलं की यामध्ये लगेच आपल्याला चिकनचे पीसेस ॲड करून घ्यायचे. तर इकडे आपली जी बिर्याणीसाठीची ग्रेव्ही आहे किंवा मसाला आहे तो आपला रेडी झालेला आहे. लगेच आपण लेअरिंग करून घेऊ. त्यावरती थोडासा बिरिस्ता, बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि जो राईस आपण बाजूला ठेवला होता तो राईस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर सगळा राईस मी यावरती घालून घेते. तर राईसची आपल्याला एक अशी लेअर बनवून घ्यायची आहे. एका चमच्याने राईस पसरवून घेते. तर अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो बासमती राईस हे आपल्या अर्धा किलो बिर्याणीचं प्रमाण आहे. आता मी थोड्याशा पाण्यामध्ये रेड food कलर ॲड केला होता, तो कलर मी यामध्ये ॲड करते. परत वरतून थोडासा बिरिस्ता घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घातला आहे. त्यानंतर वरतून मी थोडासा बिर्याणी मसालासुद्धा टाकला होता.
आणि साईडने खूप सारं तूप सोडायचं आहे. साईडने आणि मध्येसुद्धा मी थोडंसं तूप घातलेलं आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि माझा टोप थोडासा पातळ आहे, त्याचं जे खालचा पार्ट आहे त्यामुळे मी खाली तवा ठेवला आहे. तर 5 मिनटं हाय फ्लेमवर मी ठेवलं होतं आणि 15 मिनटाला चांगलं दम बसून दिला आहे. तर याला ओपन केल्यानंतर परत 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि 5 मिनटानंतर आपल्याला बिर्याणी ही सर्व करायची आहे. तर गरमागरम आपली चिकन टिक्का बिर्याणी रेडी झालेली आहे. पटकन मी प्लेटमध्ये सर्व करते. तर या बिर्याणीसोबत तुम्ही कोशिंबीर, पापड मस्तपैकी एन्जॉय करू शकता. बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला मस्त टेस्टी लागते. तर या पद्धतीने चिकन टिक्का बिर्याणी नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thank you.